शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर पायगन, माऊली कृषी सेवा केंद्र सातपट्टा. शेतकरी मित्रांनो, आज मी आलेलो आहो कोणतं आपलं उगले धोडप इथे.
उगले धोडप.
तर एक शेतकरी आहेत, ते जिल्हा परिषदला शिक्षक आहेत, उगले सर म्हणून. त्यांचा आपण पहिले परिचय घेऊ, त्याच्यानंतर थोडी चर्चा करू. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार. माझं पूर्ण नाव ज्ञानेश्वर तुकाराम उगले. मी जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक आहे, राहणार धोडप उगले, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
बरं बरं
माझा मोबाईल नंबर आहे 9423129380.
बरं सर, तुम्ही आता सुरुवातीला तुमच्या पद्धतीने तुम्ही नियोजन केलं होतं, तर तुमचा दोन किती महिन्यापर्यंत झाला होता प्लॉट तोपर्यंत?
हो. तुमची आणि माझा परिचय जवळपास ऑगस्ट सप्टेंबरमध्ये झाला होता समजा.
बरोबर बरोबर
त्याच्या अगोदर माझा जवळपास 1,53,000 रुपये खर्च झाला होता.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे जेव्हा पाऊस चालू होता आणि ऑगस्ट महिन्यामध्ये माझा यांच्यासोबत कॉन्टॅक्ट झाला, एक दुकानावर आले होते आणि तेव्हा हा खूप प्लॉट खराब झाला होता, कारण मुळ्या पण खराब झाल्या होत्या, करपा पण आला होता. त्याच्यानंतर आपण हा जो प्लॉट डेव्हलप केलेला आहे, जवळपास 40,000पर्यंत त्याच्यानंतर खर्च केला यांनी 2 एकराला आणि खूप जबरदस्त असा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. सर, म्हणलं तेव्हापासून मग तुमचं कसं समाधान वाटलं तुम्हाला? आता तर सध्या कंडिशन कशी आहे?
हो, पहिल्यापेक्षा आता समाधान आहे.
आता जेवढे मी प्लॉट बघतो, आता जेवढे जवळपास आता सध्या मी 4-5 प्लॉट बघून आलेले आहे, पण अशी कंडिशन मला एकाही प्लॉटची दिसली नाही, कारण त्यांचा प्लॉट मी पहिल्या वेळेस बघितला.
हां हां
त्यांनी आपल्या निविष्ठा पण जर निविष्ठा आपण देत असतो शेतकऱ्यांना, त्या पण वापरल्या नाही त्यांना. पण तुम्हाला जसे जसे मी ड्रिचिंग दिली, आतापर्यंत 2 ड्रिचिंग दिल्या आणि खताचं नियोजन तुम्हाला सांगितलं, तिसऱ्या टप्प्याचं नियोजन, तर तुम्हाला कसं काय वाटलं नियोजन वगैरे सगळ्या पद्धती?
हां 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 हां. नाही, नियोजन फार छान आहे, कमी खर्चात चांगलं नियोजन तुमचं.
कमी खर्चामध्ये जबरदस्त आपण यांना नियोजन दिलेलं आहे. जवळपास 2 एकराचा प्लॉट आहे, 1 एकर इथलचा प्लॉट आहे आणि 1 एकर पलीकडे प्लॉट आहे. शेतकरी मित्रांनो, दर्जेदार जर तुम्ही निविष्ठा वापरल्या, त्या पद्धतीने जर नियोजन केलं तर खूपच जबरदस्त. आता मला तर नाही वाटत की तुमच्या प्लॉटला कॉम्पिटिशनला दुसरा प्लॉट असेल म्हणून या पद्धतीचा.
नाही, गावामध्ये कोणाचंच नाही एवढा प्लॉट.
शेतकरी मित्रांनो, आता यांचा जे मातृकंद आहे तो मनगटाच्या म्हणजे हाताच्या मनगटा एवढाला मातृकंद आहे आणि त्याला कमीत कमी 5-6 5-6 असे फुटवे आहेत. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो पण फुटवे आणि कशा पद्धतीने यांचं नियोजन आहे. शेतकरी मित्रांनो, जमीन पण चांगली आहे आणि या उगले धोडप गावामध्ये एक नंबरचा असा प्लॉट आहे. सर, पण आतापर्यंत मी बघितला रिसोड तालुक्यामध्ये पण असा प्लॉट नाही बघितला मी.
नाही.
याच्यामध्ये शेणखत वगैरे तुम्ही काय वापरलं का?
नाही, काहीच नाही, शेणखत शून्य आहे यात.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, 0% शेणखत आहे, म्हणजे शेणखत काहीच नाही आहे.
शेणखत काहीच नाही.
आणि यांचं कसं झालेलं आहे की यांना जे बेसोडोस टाकला त्याच्यामध्ये यांनी 50 किलोचे मायक्रोन्युट्रिएंट किट वापरले होते का तुम्ही?
हो, किट वापर.
त्याच्यामुळं काय झालं, जमिनीमध्ये मायक्रोन्युट्रिएंट किट आणि सूक्ष्म म्हणजे फॉस्फेटयुक्त खतं आणि सल्फेट फॉर्ममध्ये सूक्ष्म अन्नद्रव्ये हे जर पिकामध्ये मिक्स करून जर तुम्ही टाकले तर ते झाड म्हणजे पीक अपटेक करू शकत नाही.
पूर्ण अपडेट झाले. अपडेट.
त्याच्यामुळं ह्या किटा जर तुम्हाला वापरायच्या असतील तर ह्या तुम्ही स्पेशल कशासोबत वापरा, म्हणजे शेणखतासोबत वापरा किंवा दुसरं कशा दाणेदारसोबत वापरा. फक्त किटा जर तुम्ही नाही वापरल्या तर यांना आपण मायक्रोन्यूट्रन तरी पण मायक्रोन्यूट्रन तुम्हाला दिलं होतं मी, मिंगल आणि सल्फर.
दिलं तुम्ही असेल.
शेतकरी मित्रांनो, पहिले यांना जे ड्रिचिंग दिली होती तर ती NPK म्हणजे जेवढे पण खतं टाकले हे फक्त 20%च खतं अपटेक होत असतात. तर ते 80-90% अपटेक होण्यासाठी आपण याला NPK कन्सर्शिया त्याच्यासोबत
ॲग्रिकॉम ॲग्री
आग्रेसस कंपनीचं रुटांजा 100 ग्राम दिलं होतं. MES technology म्हणजे मोस्ट इफेक्टिव्ह ट्रेस म्हणून ते काम करते, पांढऱ्या मुळ्याचं वाढायचं काम करते, अजून तुमचं जमिनीमधलं फॉस्फेट अपटेक करायचं काम करते. आणि दुसरी जी ड्रिचिंग दिली होती तर त्यांना मायक्रोन्यूट्रन दिलं होतं 2 किलो मिंगल, थायग्रीन 3 किलो आणि सोबत प्रोबियन दिलं होतं. शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर यांना भेसल डोस आपण सांगितला होता दुसऱ्याला 12 आपला 14 25 14 आणि त्याच्यासोबत ॲम्पलजी पोटॅशियम या पद्धतीने.
14 35 14.
आणि आता यांना MOP.
MOP.
शेतकरी मित्रांनो, पहिल्या डोसमध्ये फक्त सिलिकॉनला आपण पोटॅश वापरायला सांगतो, कारण MOP जर सुरुवातीला तुम्ही वापरली तर मुळ्या त्यांना मायक्रो म्हणजे मायक्रो मुळ्या ज्या असतात, मुळ्याला मुळ्या बारीक मुळ्या असतात, त्या मुळ्या खराब होण्यासाठी म्हणजे खराब होऊ शकते त्यांना. त्याच्यासाठी आपण त्याला सिलिकॉन पोटॅश स्वरूप कंपनीचं वापरायला सांगतो. आणि दुसऱ्या डोसपासून आपण प्रत्येक डोसला MOP वापरायला सांगतो, कारण त्याच्यामुळं तुमच्या झाडाची इम्युनिटी पॉवर म्हणजे सगळा MOPमध्ये तुमचं पूर्ण हे राहते, मातृकंद फुटवे वाढीसाठी. शेतकरी मित्रांनो, तर हे सगळं अपटेक करण्यासाठी यांना आपण 4 किलो रुटांजा दिलेला असते मायक्रोरायझा ग्रॅन्युल फॉर्ममध्ये. आणि यांना आपण जास्त वॉटर सॉल्युबल तुम्हाला सोडायला सांगितलेच नाही मी कधी, फक्त यांना वॉटर सॉल्युबल म्हणून सुपर न्यूट्रीचार्ज तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण जेव्हा 60 दिवस झाले तेव्हा त्यांना आपण सुपर न्यूट्रीचार्ज 1448 आणि सल्फर थायग्रीन.
नाही नाही नाही. 14 8 दिलं. सल थ्रायब्रिन दिलं.
शेतकरी मित्रांनो, सल्फर काय करते की तुमच्या जमिनीमधलं जे फॉस्फेट आहे, झिंक आहे, बोरान आहे, कॅल्शियम आहे, हे सगळं उचलण्याचं काम करते. सोबतच तुमची जमीन जर थंडी झाली असेल, पाणी सारखा चालू असल्यामुळे आपलं थंडी पडते जमीन, तर ते गरम करण्याचं काम, उष्णता वाढवण्याचं काम हे सल्फर करते.
सल्फर खत.
तर आता आपला जबरदस्त असा जवळपास आता ही हाईट बघा 5-5.5 फुटाचा प्लॉट झालेला आहे.
हो.
तर तुम्हाला काय वाटते या नियोजनाबद्दल?
नाही, नियोजन चांगलं आहे, उत्तम आहे तुमचं.
संपूर्ण नियोजन तुम्ही कुठं घेतलं मग?
नाही, पहिले सुरुवातीला मी मागूळ झेनकून आणत होतो औषधी समजा, वैभव कृषी सेवा केंद्र मांगुळ झेनक.
बरं, बरोबर. म्हणजे मागून झणकून तुम्ही खर्च भरपूर केला, त्याच्यानंतर तुम्ही समाधान झाले म्हणून माझ्याकडे आले.
हो हो हो.
तर त्या तुम्हाला आता माऊली कृषी सेवा केंद्राच्या नियोजनाबद्दल काय सांगायचं बाकीच्या लोकांना की
नाही, माऊली कृषी सेवा केंद्राचे नियोजन हे कमी खर्चामध्ये उत्तम प्रकारे नियोजन आहे समजा.
बरोबर बरोबर.
आर्थिक भुदण थोडा कमी बसते समजा.
म्हणजे आर्थिक तुमच्यावर लोड नाही आणि जिथं खर्च करायचा म्हणजे तुमचा खर्च भरपूर प्रमाणात मी वाचवलेला आहे.
हा, लोड. हो.
कारण तुम्ही जर संपूर्ण खर्च करून जर तुमच्या हळद जर एवढी डेव्हलप नसेल होत तर मग खर्च अजून किती करायचा, खर्च लिमिट असते ना खर्चाला.
हो ना. हो.
शेतकरी मित्रांनो, जवळपास 30-40 हजारामध्ये पूर्ण वर्षभराचं हां, 40,000मध्ये पूर्ण वर्षभराचं आपण नियोजन एक नंबर हळद अशी डेव्हलप करून देत असतो.
40,000.
पण यांनी त्या पद्धतीने हळद सुरुवातीला डेव्हलप केली होती, ती पूर्ण खराब झाली होती, म्हणजे वाढ नव्हती, पूर्ण दबलेली हळद होती, मुळ्या खराब होत्या. आणि त्याच्यानंतर आपण दोन ड्रिचिंगमध्ये आणि एका खताच्या डोसमध्ये पूर्ण या लेवलला आपण हळद आणलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघू शकता, हे बघा, हे बघा, एक नंबर दर्जेदार असा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. दाखवा पूर्ण प्लॉट. हे बघा, पूर्ण संपूर्ण एका एकराचा हा प्लॉट आहे. खूप जबरदस्त प्लॉट डेव्हलप झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता यांना आपण आता एक ड्रिचिंग दिली, म्हणजे आपण यांना एक स्प्रे दिला. आता उद्या कधी घासाला स्प्रे तुम्ही ते?
उद्या उद्या.
यांना जे स्प्रे दिला आपण यांना त्या स्प्रेमध्ये प्रोबेज दिला आणि बॅक्टेरियल इन्फेक्शन म्हणजे जे पण झाडावर कुठं कुठं करपा दिसत आहे त्यासाठी आपण प्रोबेज आणि प्रोबियन हा हे दोन प्रोडक्ट दिलेले आहेत. आता त्यांच्या घरीच ठेवलेले आहे आपण. आणि त्याच्यानंतर 15 दिवसांनी अजून एक त्यांना स्प्रे दिलेला आहे, जवळपास मिनोरा, हां मिनोरा झेडेप आणि अजून काय दिलं त्याच्यामध्ये अझोटिया.
खत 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 दिलं 47 48. 47 48 समजा वॉटर सोल्युबल.
हो हो हां. शेतकरी मित्रांनो, आता याला जवळपास किती दिवस झाले सर या प्लॉटला?
ही म्हणजे 5 जूनची लागवड आहे आपली समजा.
5 जून म्हणजे शेतकरी मित्रांनो 5 जूनची हा लागवड आहे. जवळपास 4 महिने या प्लॉटला झालेले आहेत. याच्यानंतर आपण आदास्का कंपनीचं 48 47 2.5 किलो त्यांना एकरी सोडायला सांगितलं. सोबतच प्रोबेज आणि प्रोबियानची आपण त्यांना स्प्रे घ्यायला सांगितला. आणि त्याच्यानंतर 15 दिवसानं झेडेप आणि मिनोरा, त्यासोबत एक अझोटिया कस्टुडिया.
झेडे मिनोरा अजून.
शेतकरी मित्रांनो, याच्यानंतर आपण 3 प्रोडक्ट यांना दिलेले आहेत. मिनोरा दिलेला आहे यांना. मिनोरा तुम्हाला म्हणजे 10 लिटरला 40 मिली घ्यायचा आहे आणि प्रोबेज 10 लिटरला जवळपास 40 मिली घ्यायचं आहे आणि अझोटिया 30 ml. हा जे डोस झाला याच्यानंतर जवळपास 45 दिवस यांना म्हणजे करप्याचं काहीच नियंत्रण 100% होणार, म्हणजे करपा 45 दिवस येणारच नाही. या पद्धतीने आपण यांना नियोजन दिलं. जवळपास आता जी प्रोबेज आणि प्रोबियन हे जे स्प्रे दिला तर जवळपास तुम्हाला 15 दिवस म्हणजे करपा दिसणारच नाही. त्याच्यानंतर तो स्प्रे घेतला त्याच्यानंतर जवळपास 2 महिने तुम्हाला काही टेन्शन नाही आहे पानावर.
शेवटच समजा शेवट शेवट.
हां, शेवटच समजा. आता कसं ना, हे बघा शेतकरी मित्रांनो, हा जो मेन स्टंप आहे याला आलेले हे फुटवे आहेत 1 2 3 4 5 6, जवळपास या मातृकंदाला 6 फुटवे आहेत. आणि हा इकडचा जो आहे याला 3 आहेत. या पद्धतीचे प्रत्येक झाडाला असे फुटवे आहेत. हे बघा शेतकरी मित्र, हा झाला पहिला, हा यांनी एका एका येती लागून हा दुसरा कंद, म्हणजे याला पण जवळपास 5 फुटवे आहेत. बघा याला 5 फुटवे आहेत, पलीकडे आहेत त्याला 1 2 3 4 फुटवे आहेत. या पद्धतीनं पूर्ण प्लॉट असा यांनी एका एका येतीवर एका एका फुटावर लावलेला आहे. आणि इकडं पण पहा तुम्ही, हे बघा हा मातृकंद आहे आणि मातृकंदाला आलेले फुटवे आहेत 1 2 3 4 5. या साईडला उजव्या साईडला 5 फुटवे आहेत आणि या साईडला 1, 2, 3, 4, 5, म्हणजे एका कांडीला जवळपास 10 फुटवे आहेत. शेतकरी मित्रांनो, हे जे आहे एकूण 5 आणि एकूण 5 10 फुटवे आहेत. म्हणजे असा जर मेन स्टंप जर असेल तर याला कमीत कमी तुम्हाला सांगतो 3 ते 4 किलो हळद याची कुठंच नाही गेली शेवटपर्यंत, आणि कुठं कुठे तर 5पर्यंत हळद निघते. शेतकरी मित्रांनो, नियोजन जर व्यवस्थित असेल तर या पद्धतीने नियोजन तुम्ही करू शकता. आणि असे पूर्ण एका एकरामध्ये पूर्ण असेच प्लॉट आहेत. यांची टोटल 2 एकर हळद आहे आणि दोन्ही पण एकर हळद याच पद्धतीचे आहेत. हे बघा, जवळजवळ पूर्ण फुटवे असे आहेत. हे बघा, हे पहिला ते दुसरा ते तिसरा, पूर्ण शेवटपर्यंत याच पद्धतीचं नियोजन आहे. हे बघू शकता.
नोकरी करून शेती करतात माझे शिक्षक, नोकरी करून शेती.
हा, हे सर आहेत जिल्हा परिषदला शाळेत आहेत.
जिल्हा परिषद शाळा
कुठे आहेत सर तुम्ही?
नेतन सर.
नेतनशाला शिक्षक आहेत आणि सॅटर्डेला संडेला ते पूर्ण नियोजन करतात पूर्ण हळदीचं. तरी पण त्यांचा आपण एक व्हिडिओ अजूनपर्यंत बनवलेला नाही, कारण ही जर हळद तुम्ही सुरुवातीला जर बघितली असती तर बघा पूर्ण एकसारखा प्लॉट आहे, कुठंच कमी जास्त नाही आहे.
माझ्या मार्गदर्शनाखाली
पूर्ण नियोजन माऊली कृषी सेवा केंद्र सातपट्टा. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार साहेब.
सर, आता तुम्ही सुरुवातीला बघितली होती आपल्या हळदीच्या मुळ्या खराब झाल्या होत्या, करपा आला होता आणि वाढ पण नव्हती.
हो.
तर तुमचा पूर्ण नाव सांगा, पत्ता सांगा आणि मोबाईल नंबर.
बरं, माझा पूर्ण नाव ज्ञानेश्वर तुकाराम उगले. मी जिल्हा परिषद शाळेमध्ये एक माझा शिक्षक हो. माझा व्यवसाय शिक्षक आहे समजा, पण मी शनिवार आणि रविवार माझं म्हणजे पूर्ण दिवसभर मी या शेतीमध्ये गुंतलेला असतो आणि हळद पीक घेणे हा एक माझा आवडता छंद आहे. आणि आपल्या या एका एकरामध्ये जास्तीत जास्त उत्पादन आपण कसं काढावं यावर माझा भर आहे.
बरोबर.
आणि मी याचं मार्गदर्शन माऊली कृषी सेवा केंद्र सातपट्टा याच्या मार्गदर्शनाखाली काम करतो.
सातपट्टा
आणि सरांनी सुद्धा मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं आणि सरांनी ज्या पद्धतीने सांगितलं त्याच पद्धतीने मी सुद्धा या शेतीमध्ये समजा पूर्ण नियोजन केलं आणि पूर्ण नियोजन केल्यानंतर हा माझा असा उत्कृष्ट एक प्लॉट या माझ्या गावामध्ये आहे.
पूर्ण नियोजन केलेलं आहे. सर, तुम्ही नियोजन केलं कारण आज खूप खराब कंडिशन होती सुरुवातीला, कारण पहिला डोस दिला होता तुम्ही, त्याचं काय तुम्हाला तुमच्या पद्धतीने तुम्ही टाकला.
हो. हो.
माझा कॉन्टॅक्ट तुमचा जवळपास 2-2.5 महिन्यानंतर झाला, बरोबर?
हो. हो.
तर तुम्हाला नियोजनाबद्दल काय म्हणजे कसं काय वाटलं तुम्हाला, समाधानी?
नाही, तुमचं कसं सर, तुमचं कसं आहे, तुम्ही आर्थिक बाबतीत जास्त शेतीला भूदंड जास्त पडू देत ना आणि कमी खर्चामध्ये उत्पादन कसं जास्त येईल आणि आपलं पीक समजा उत्तम रीतीने कसं बहरल यावर तुमचा जास्त भर राहील.
बरोबर बरोबर बरोबर
म्हणून मी तुमच्याशी समजा तुमचा अभ्यास केला आणि म्हणून मी तुमच्याशी जुळल्या गेलो समजा.
बरोबर बरोबर. आता तुम्ही रिसोड ओलांडून तिकडे 5 किलोमीटर आले, म्हणजे तुम्हाला, आणि तुम्ही एक सुरुवातीला 1-2 ड्रिचिंग दिल्या होत्या तुम्हाला, त्याचा अनुभवावरून तुम्ही बाकीचं ट्रीटमेंट घेतली समजा.
हो. हो. हो.
आणि खत आपण काय स्वतः विकत नाही आहे, पण तुम्ही आपल्या नियोजनानुसार बाकीचं खत व्यवस्थापन तुम्ही केलं.
हो.
शेतकरी मित्रांनो, बघू शकता हा असा पूर्ण पेनबोर या शिवारामध्ये यांचा शेत आहे.
धोडप
धोडप उगले या गावचे हे शेतकरी आहेत आणि हे स्वतः म्हणजे शिक्षक आहेत, जिल्हा परिषदला शिक्षक आहेत. शिक्षक असून यांनी या पद्धतीने आवड असल्यामुळं आणि नियोजन आपलं माऊली कृषी सेवा केंद्राचं भेटल्यामुळे यांना जबरदस्त असा रिझल्ट भेटला. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला बघू शकता म्हणजे आता हे बघा, हा एक मातृकंद आहे बघा, याला आलेले फुटवे आहेत बघा, एक, हे दोन, हे तीन, चार. हे बघा शेतकरी, या साईडला 4 फुटवे आलेले आहेत, 1, 2, 3, 4, 5. हे बघा शेतकरी मित्रांनो, एका एका मातृकंदाला, हे मागचा मातृकंद आहे, एका एका मातृकंदाला 8 9 8 9 10 पर्यंत फुटवे आलेले आहेत. आणि एकच नाही, संपूर्ण हे बघू शकता, या इकडच्या साईडला बघा, हे बघा, म्हणजे पूर्ण पूर्ण जर तुम्ही प्रत्येक कंद जर बघितला तर जबरदस्त असे फुटवे आलेले आहेत. कोणत्याही साईडला जा तुम्ही, हे बघा, हे झाल्यानंतर इकडचा बघा, याला पण असंच फुटवे आलेले आहेत. म्हणजे पूर्ण 1 एकरचा प्लॉट जबरदस्त असे फुटवे आलेले आहेत. आणि आता तुम्ही जे पूर्ण सुरुवातीला जे निविष्ठा वापरल्या त्याचं काय तुम्हाला आठवण आहे का, काय काय वापरलं होतं?
नाही, सुरुवातीला मी सर औषधं वाटले, पण जे औषधं टाकले समजा ते आतापर्यंत, कारण मला जास्त ज्ञान नसल्यामुळे ते अपडेट झाले नाही. आणि मग ज्यावेळेस तुमचा परिचय झाला, तुम्ही जे खतं गीतं औषधे टाकले, टाकण्यासाठी अपडेटसाठी तुम्ही मला खूप मदत केली आणि तुम्ही जी औषधी दिली ती पूर्ण अपडेट होऊन माझा प्लॉट चांगल्या प्रकारे.
बरं बरं. तुम्ही आता समजा बाकीच्या नियोजनानुसार म्हणजे तुम्ही सुरुवातीला खर्च केला याला, कारण हळद खराब खूप झाली होती, बरोबर?
हो हो.
तर खराब केला तर तुम्हाला त्या औषधाचा फायदा झाला का तुम्हाला? म्हणजे तुमच्या पद्धतीने तुम्ही जर जे पण तुम्हाला दुकानदारांनी दिले किंवा त्या पद्धतीने तुम्ही नियोजन केलं तर त्याचा तुम्हाला फायदा होऊ लागला का?
नाही, तेवढा जेवढा फायदा व्हावा तेवढा काय मला झाला नाही फायदा.
बरोबर, म्हणजे तुम्ही समाधानी नव्हते त्यावेळेस.
हा, समाधान नव्हतो, कारण मी समजा शेतीसाठी मी आर्थिक बाबतीत कधीच पाहत नाही.
हां,
जेवढा खर्च करायचा तेवढा करतो. कोणी जर सांगितलं बा हे वापरा ते वापरा, ते मी वापरतो.
बरोबर बरोबर.
पण त्या गोष्टीचा मला मुळीच फायदा झाला नाही. माझं समजा आर्थिक नुकसान झालं त्याच्यात थोडंसं.
शेतकरी मित्रांनो, यांचं कसं आहे की हे शेतीमध्ये खर्च करायला कधी पण मागं पडत नाहीत, पण महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ज्या निविष्ठा वापरतात त्या शेतीसाठी चांगल्या आहेत का, दर्जेदार निविष्ठा आहेत का, आणि त्याचं रिझल्ट पण तसंच आहे का, हे महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही कितीही खतं टाकत बसले आणि कितीही तुम्ही निविष्ठा देत बसले तर त्याबद्दल तुम्हाला तसा रिझल्ट मिळणार नाही. कारण सर तुम्ही खूप खर्च केला असेल सुरुवातीला.
हो, माझा तुमचा आणि माझा परिचय व्हायच्या अगोदर जवळपास 1,93,000 माझा खर्च झाला, 53,000 रुपये खर्च झाला.
शेतकरी मित्रांनो, 2 एकरामध्ये यांनी 1,53,000 रुपये खर्च केलेला आहे आणि त्याच्यानंतर माझा संपर्क झाला. बरं, माझ्याकडून औषध घेतली तुम्ही, टोटल खर्च किती झाला असा आतापर्यंत?
तुमच्याकडून आतापर्यंत औषधी घेतली समजा 35,000 ते 40,000 रुपये खर्च झाला माझा आतापर्यंत.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, यांचा प्लॉट जवळपास 2च फुटाचा होता, 2 की 1.5-2 फुटाचा होता.
दोन.
1.5-2 फुटाचा प्लॉट होईपर्यंत शेतकरी मित्रांनो यांनी 1,53,000 रुपये खर्च केला. त्याच्यानंतर हा प्लॉट आपल्याला जागेवर आणायला जवळपास 35,000 ते 40,000 रुपये लागले. 2 एकरचा प्लॉट आहे या.
2 एकरचा प्लॉट जागेवर आणण्यासाठी आपल्याला 35 ते 40 हजार रुपये खर्च आलेला आहे यांनी. पण तुम्ही 1,53,000 करून समाधानी आहे का 40,000 रुपये खर्च करून समाधानी आहे?
40,000 रुपये खर्च करून मी समाधानी, 1,53,000 खर्च करून मी समाधानी नव्हतो.
<laughs> बरोबर. शेतकरी मित्रांनो, हे बघा, उगले धोडपचे शेतकरी आहेत. उगले सर जिल्हा परिषदमध्ये काम करतात. तुम्हाला पुन्हा सांगतो, कारण यांचं म्हणणं काय की बा आपण खर्च केला तर उत्पन्न पण तसं आपल्याला होईल, पण नियोजन कोण्या पद्धतीने करता आणि खर्च कोण्या पद्धतीने करतात ते महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं यांचं काय झालेलं आहे की यांनी खर्च खूप केला, पण यांचा प्लॉट 1.5 ते 2 फुटाच्या वर जात नव्हता. पूर्ण प्लॉटवर करपा आला होता, पूर्णच प्लॉट करपा आला होता, मुळ्या पण पूर्ण सडल्या होत्या.
हो.
आणि त्यांना वाटलं होतं की बा आत्ता इथला खर्च करून असा प्लॉट झाला तर याच्या नंतर किती खर्च होईल, बरोबर.
हो.
शेतकरी मित्रांनो, हे बघा, पूर्ण एक सारखा प्लॉट यांचा सेट झालेला आहे. आणि खर्च करून खतीचा भडीमार करून तुम्हाला कधीच उत्पन्न घेता येत नसते. जे निविष्ठा लागतात त्याच निविष्ठा वापरायच्या असतात, त्या पद्धतीनेच आपल्याला नियोजन करता येत. हे बघा सर, आता तुम्ही जर हे पान बघितलं समजा, आता हे पूर्ण पान आहे बघा, किती ईद भरते बघा बरं.
हो. हो. आडवच ना.
हे बघा, एक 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 ईत ईत
एक ईत 4 बोट, 3 बोट आहे समजा.
हां, एक ईत 3 इंच समजा. हे बघा, पूर्ण जर आपण हे केलं तर एक ईत 1 इंच भरते. हे पान बघा शेतकरी मित्रांनो, जबरदस्त आहे, केळीच्या पानासारखे पान डेवलप झालेलं आहे पूर्ण. बघा, हिरवगार असं पान आहे. हे पान बघा. महत्त्वाचे म्हणजे आता याच्यावर आपण यांचं नियोजन असं होतं की सुरुवातीला आपण यांना
सुपर न्यूट्रिशन
नाही, आपण फक्त फुटवेसाठी यांना 1448 सुपर न्यूट्रीचार्ज आणि थायोग्रीन सल्फर 90% आलं.
थायरोगिन आणि ॲग्रीसाठी ॲग्रीचं दिलं होतं काय ॲग्री.
हां, आणि यांनी काय केलं की मायक्रोन्यूट्रन किटा सोबत वापरल्या होत्या, त्याच्यासोबत खतं वापरले होते. शेतकरी मित्रांनो, 50 किलोचे जर तुम्ही किट वापरले असेल आणि त्याच्यासोबत जर 14-25-14 किंवा 10-26-26 किंवा DAP हे जर खत वापरले असतील तर ते काय होते, जमिनीमध्ये फिक्स होते आणि फिक्स झालेलं जमिनीमधलं फिक्स झालेलं खत पीक उचलू शकत नाही. तर त्याच्यामुळं आपण यांना ॲग्रीप्लेक्स ओय दिलं होतं ॲग्रिसर्च कंपनीचं, त्याच्यामुळं पण यांना खूप फायदा झाला. त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन, कॅल्शियम, पाण्याचा pH, मातीचा pH, ह्या सगळ्या गोष्टी 5-6 घटक त्याच्यामध्ये अवेलेबल असतात आणि ते पूर्ण गोष्ट मेंटेन करून ते अपटेक.